तुम्हाला माहिती आहे का त्यांचे नाव शिवाजी का ठेवले गेले? शुक्लनाम संवत्सरात जिजाबाईसाहेब आईसाहेबांच्या उदरी शिवनेरी किल्ल्यावर पुत्र जन्माला आला. 19 फेब्रुवारी शुक्रवार 1630. पुत्र कोणाला झाला? पुत्र जिजाबाई साहेबांना झाला. पुत्र शहाजी राजांना झाला. पुत्र सह्याद्रीला झाला. महाराष्ट्राला झाला. भारतवर्षाला झाला. बाळाचे नाव ठेवण्यात आले शिवाजी, शिवाजीराजे. पाळणा हलला, झुलला, वाद्ये वाजली, शिवाई डोलली, शिवनेरी हसला. बाळाचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला म्हणूनच बाळाचे नाव ठेवले शिवाजी. तीनच अक्षरे शिवाजी, पण त्यातील एका अक्षरात रामायण साठवले होते, एका अक्षरात महाभारत साठवले होते, एका अक्षरात शिवभारत साठवले होते आणि तीनही अक्षरात महान भारत घडवण्याचे चिरंजीव सामर्थ्य साठवले होते. शिवनेरीवर सह्याद्रीच्या कुशीत रात्रीच्या अंधारात उषःकाल झाला. 300 वर्षांच्या भीषण काळोखानंतर पूर्वा उजळली, उषःकाल झाला.